श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण मेहंदीच्या कोनसाठी खूप सुंदर असा कवर शिवणार आहोत. त्यासाठी ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड घेतलेले आहे मी. ह्या 3-3 इंचाच्या आपण पट्ट्या घेतलेल्या आहेत व हे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिले त्याचा वापर आपण इथे करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण ह्या पट्ट्या एकमेकींना जोडून घ्यायच्या आहेत व वरच्या साईडने याला टिप मारून घ्यायची आहे डबल फोल्ड करून, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. आपण मेहंदीच्या कोनसाठी कवर शिवत आहोत. आत्ता लग्नसराईमध्ये हे कवर खूप चालतात. बऱ्याच लग्नांमध्ये कोण मेहंदी डेकोरेशन असते, मेहंदीचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये कोनसाठी, मेहंदीच्या कोनसाठी असे कवर शिवून भेटतात. आपण हे कवर विकत आणतो, ते विकत न आणता घरगुती कसे शिवायचे तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे, त्याचाच वापर करून आपण आज येथे कवर शिवायचं आहे. हे पहा, ह्याचे आपण फ्रिल तयार करणार आहोत, झालर तयार करायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आज मेहंदीच्या कोनसाठी कवर कसा तयार करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. सध्या लग्नसराईमध्ये हे कवर खूप चालत आहेत, पाहू शकता तुम्ही. आपण रुखवतावसुद्धा मेहंदीचे कोन ठेवून असे कवर त्यामध्ये मेहंदीचे कवरमध्ये मेहंदीचे कोन ठेवूनसुद्धा रुखवताव ठेवू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा आज आपण इथे कोन तयार करणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. ही अशी टिप साईडने आपण त्याला देऊन घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पाहू शकता आपण याला डबल टिप देऊन घेतलेली आहे. आपण आता हे उलटसुलट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्याकडे जे कापड अवेलेबल असेल त्या कापडाचं करू शकता. माझ्याकडे हे गुलाबी कलरचं ब्लाऊज पीसचं कापड आहे, त्यापासूनच मी कोनचा कवर तयार करत आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे बघा, या पद्धतीने हा कवर आपण शिवून घेतलेला आहे. हे गोल्डन कलरची मी नाडी घेतलेली आहे, याला आपण छोटे असे छान लटकन तयार करूया. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा रुखवताव ठेवण्यासाठी बऱ्याच वस्तू आपल्याला दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की पहा. चॅनलला एकदा भेट द्या, व्हिडिओ पहा. दरवाजाला लावण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करावे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. लोकरीचे तोरण, साडीच्या लेसचे तोरण, मण्यांचे तोरण, कवडीचे तोरण, बरेच तोरण मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडतील. खूप सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारे तोरण मी दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपले गोल्डन नाडीला लटकन करून झालेले आहेत. आपण आता हा कोन यामध्ये ठेवणार आहोत. या कवरमध्ये ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही, खूप सोप्या पद्धतीने आणि या पद्धतीने अशी येथे नाडी बांधायची आहे. हा आपला मेहंदीच्या कोनचा कवर तयार झालेला आहे. आजचा हा मेहंदीच्या कोनच्या कवरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.